समर्थ. आज गुरुपौर्णिमा, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम प्र भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी यांच्या घरी बैसली समर्थाची स्वारी. भक्त मंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा. आदर त्यांचा केला की त्याजसवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसवोनी दोहोवरी तिस तिसरीवरी बैसले आपण. पाहुन समर्थाच तेज उभयतांशी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले त्या तया लागोनी. आम्ही कर्दळीवनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व. बांगला देशी समग्र आम्ही असे पाहिला. घेतले का कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडून द हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र ऐशी. हजार हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो. गोटा तटा का प्रती तियेचे महाप्रख्याती पूर्णा तरीवर्तिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादशी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छंद तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही, सुंदर रमले आमुचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून स्वच्छंद वेगळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडून सकळ सोलापूर पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छंद अक्कलकोटा प्रती तेने. तेथून झाले ते पासून या नगरात आनंदी आहोन आनंद. ऐसे अमुचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्यास्थळी प्रख्याती विशेष तयांची न जाहती. दर्शना येती साधू दिगंबर लीला विग्रह यतीवर. कदंबवरी ठेवून कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समस्त आनंद भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्री रस्तु शुभं भवतु.
अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी त्यांची भक्ती त्याशी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती पंगळ वेडे सोडिले मोहोळ माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त ते तेची साकल्य वृत्ते अल्पमती केयूर सवे घेऊन स्वामीसी टोळ जाते अक्कलकोटाशी. अर्ध मार्गावरून टोळाशी मागे परतले भाग पडे. टोळ गेल्या परतोनी स्वामी चाले पोठोनी बहुत वर्ज वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या तेथून निघाले कोटाशी आले ग्रामद्वारी बैसले यतिराजे स्वच्छने. तेथे एक अविध होता तो करी त्यांशी थट्टा परी काही न चमत्कार पाहता मग हा सिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाच्या गृहाप्रती स्वामीशी जाणून ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर योगा यागाधिक काही चोळाप्पाने केले नाही परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदना ते तयांची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. ते पासून त्यांच्या घरी राहिले स्वामी अवतार अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्या पदाधिकारी मालोजी राजे गादीवर दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती ते असती जे चोळप्पांचे गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोकामाजी पसरली मात नृपाशी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी गावात येती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झालो नाही आता जाऊन लवलाही भेटू तया यतिवर्या परी ते केवळ अज्ञा अज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी हे सत्य ते तरी येऊन आत्तास देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली षोडोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृप नृपराये. इति इति श्री स्वारी स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयोध्याय गोडः.
अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनर पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती. नृपराया दर्शन देती. स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयांचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्यांते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिचा चिंता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ विश्वमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने. व्हावी म्हणून लग्न येती दूर देशाहून. शरीरभोग कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्यात ते फसले. ऐसे आले किती एक भक्त अंतरी. जे जे इच्छिती ते ते येती राज पुरविती. दृढ चरणी ज्यांची भक्ती त्याशी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्त्रे केवळ. नास्तिका प्रती तत्काळ योग शासन करिताती. कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटाशी. हसोनी म्हणती जनाशी ढोंगीच्या नांदी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू दक्षिण यांचे अंगी कोणती हो वसतसे. ऐसे द तयाने निंदले समर्थाने अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीतशी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताच्या घरी पातली समर्थाची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्याशी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसल्या भक्ती पा पाटावरती. श्री स्वामी आपले चित्त चमत्कारी म्हणती करून आता दर्शनेच्छू जन असंख्यात पातले. तेथे दर्शनार्थ समाज दाटला बहुत. एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतु पुनरावमनीचे निविनिविनी. कोणी द्रव्ये पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाना मी नाना मिती तयाते. कोणी नवसाते करीती कोणी आणून देती. कोणी काय संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभावे विसरुनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले ते असंख्यात निजहस्ते. समर्थ संन्याशा पुढे लोटीती मोडली जनाची गर्दी. तो ते येतोनी सेवे करी संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थाने त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी. पूर सूर्य जाता अस्ताचळाशी तेथून उठले दोघे संन्याशी. त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांशी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले कर्पूर छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतीवरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समस्त सदा परिसत भक्त चतुर्थोध्याय गोडहा. श्री स्वामी राजा नमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth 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 Shri Swami Samarth.